तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीची पडताळणी होणार, eKYC करावीच लागणार मित्रांनो, अन्यथा 1500 रुपये विसरावे लागणार आहेत. eKYC करणे गरजेचं आहे का? कोणत्या महिलाची eKYC होणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते सुद्धा पाहणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेतून 26,34,000 बोगस महिलांची लाभ घेतलेला आहे. या महिलांनी लाभ घेतलेला आहे, यामुळे सरकारने कोट्यावधी रुपयाचे नुकसान झालेले आहेत. बोगस लाभार्थ्यांनी सरकारचे कोट्यावधी रुपये लुटलेले आहेत मित्रांनो, आणि त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. KYC या योजनेतील गैरप्रकार थांबवण्यासाठी KYC करणे गरजेचं आहे मित्रांनो. आणि आता समोर आपण माहिती पाहणारच आहोत. या 26,34,000 महिलेपैकी सर्वाधिक बोगस महिला मित्रांनो पुणे जिल्ह्यातील आहेत, त्यामुळे खळबळ उडालेली आहे मित्रांनो. दरम्यान आता फसवणुकीला आळा घालण्यासाठी राज्य सरकारने मित्रांनो मोठा निर्णय घेतलेला आहे. पात्र लाभार्थी महिलेचे KYC करण्याचा मित्रांनो खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. eKYC करून फेर पडताळणी मित्रांनो केली जाणार आहे. यामुळे जर अजूनही बोगस लाभार्थी असतील तर त्याची माहिती समोर येणार आहे. मित्रांनो, जून महिन्यापासून जवळपास 26 लाख महिलेचा लाभ थांबवण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेत 2 कोटी 63 लाख महिलेचा लाभ घेतलेला आहे. त्यापैकी फक्त 2 कोटी 41 लाख महिलांना लाभ मिळणार आहे. आता मित्रांनो, या योजनेत गैरप्रकार थांबावा आणि पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता सर्व महिलांना KYC करावी लागणार आहे. KYC पूर्ण करणाऱ्या महिलांनाच योजनेचा पुढचा हप्ता मिळणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. लवकर ही प्रोसेस सुरू होणार आहे मित्रांनो. सध्या लाडकी बहीण योजनेच्या अपात्रता लाभार्थ्याची पडताळणी सुरू आहे मित्रांनो. अंगणवाडी सेविका महिलेच्या घरोघरी जाऊन पडताळणी करत आहेत. मित्रांनो, महिला घरोघरी जाऊन त्या नियम व अटीमध्ये बसतात की नाही ते चेक करतात. जर नियमामध्ये बसत नसन तर या योजनेतून महिलांना बाद केले जातील. ज्या महिलांनी अजून सुद्धा KYC केलेले नाहीत अशा महिलांनी लवकरात लवकर जाऊन KYC करणं गरजेचं आहे, तरच पुढचा हप्ता मिळणार आहे. नाहीतर 1500 रुपये किंवा यापुढील हप्ता जर घेतला असाल तर सरकार तुमच्याकडून वसुली करून घेणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या महिलांनी अजूनसुद्धा KYC केलेली नाही अशा महिलांनी लवकरात लवकर KYC करणं गरजेचं आहे मित्रांनो.
तरच पुढचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.